भाजपाचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी नगरसचिव कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. माहिती अधिकारात माहिती मागून देखील नगरसचिव कार्यालयानं माहिती न दिल्यानं हे आंदोलन करण्यात आलं.
महापालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी गेल्या दोन महिन्यांपासून नगर सचिव कार्यालयाकडे कागदपत्रांची मागणी केली आहे. विरोधी पक्षनेता, सभागृह नेता, उपमहापौर, महापौर यांनी वापरलेल्या गाड्यांची माहिती, त्याला लागणारे इंधन, याशिवाय दररोजचे गाडीचे किलोमीटर याची सर्व माहिती आणि याशिवाय शहर विकासाचे विषय, नव्वद दिवस पूर्ण झालेले विषय आदींची माहिती नगरसेवक सुरेश पाटील यांनी नगरसचिव कार्यालयाला मागितली आहे. मात्र सातत्यानं नगरसचिव कार्यालयाकडून टाळाटाळ केली जाते. यामुळेच आपण हे ठिय्या आंदोलन करत आहे. येत्या चार दिवसात माहिती न दिल्यास नगर सचिवांना बडतर्फ करण्याचा प्रस्ताव सभेत मांडणार असल्याचं नगरसेवक सुरेश पाटील यांनी म्हटलंय.
त्याला दोन महिन्यापासून मागतो, त्याची माहिती आजपर्यंत दिल्या गेलं नाही, अर्धवट माहिती दिलाय. मला अपील करा म्हणलं, अपील बी केलेलं आहे. मी दहा आत्ता चेतनभाऊ सांगितल्यासारखं मी दहा वेळा या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. दोन महिन्यात दहा वेळा पत्र देऊन सहित मला माहिती मिळत नाही. किती विषय प्रलंबित आहेत. नव्वद दिवस झाल्यानंतर शंभर विषय परत गेले. शंभर विषय परत गेल्यानंतर नियम असा आहे की नव्वद दिवसाच्या आत जर विषय नगर सचिवांना घेतला गेला नाही तर तो विषय पटलावर घेतला नाही तर तो परत जात आहे. परत मान्यता समजून ते शासनाकडे परत पाठवावं लागतं. पुन्हा शासन मान्यता द्यायचं म्हणजे सोलापूर शहराचा विकास करायचा नाही का? मूलभूत सोयी सुविधा आणि विकास कामं करत नसेल तर यांनी माहिती का देत नाहीत? ही सर्व विषय काम घ्यायचं काम नगरसचिवचं आहे. नगरसचिव यांनी विषय पटलावर घेतला पाहिजे. सर्वांचं मत आहे एकशे सात नगरसेवकांचं, पण नगरसेवक कशामुळे घेत नाही त्याचा खुलासा त्यांनी आजपर्यंत केलेला नाही, हे बरोबर नाही. ह्याच्या अगोदर आम्ही आता भाऊ इथं आत्ता माझे मित्र आहेत, इथं कुठलं सर्व पक्षीयचं आज हे आंदोलन आहे, परंतु कुठलं ह्याच्यात म्हणजे भाजपचं सत्ता असल्यामुळं भाजपच्या लोकांनी या ठिकाणी बसलेत. कशाला हे भाजप म्हणून नाही आहे, मित्रमंडळी येऊन बसलेले आहेत. साहेबांना गेल्या आठवड्यात आम्ही विनंती केली होती, तुम्ही माहिती द्या. त्यांनी बुधवारपर्यंत माहिती जोपर्यंत अजूनपर्यंत माहिती काल परवा दोन दिवसापूर्वी घरी आले, परंतु अर्धवट माहिती दिले. मला असं म्हणायचं आहे, त्यांना जर पदाधिकारीची माहिती मागितलं, मी नगरसेवकांची माहिती मागितली नाही अजून, त्यांनी कुणी माहिती दिलं गेलं नाही, त्याला बडतर्फ करावं. नाहीतर भविष्यात आम्ही पुढच्या महिन्यात सर्व पक्षीय लोक मिळून नगर सचिवांनाच बडतर्फ करा म्हणून असं मागणी करणार आहे.
काँग्रेसचे गटनेते चेतन नरोटे यांनीही नगरसचिव कार्यालयाच्या कारभारावर नाराजी दर्शवली.
पण मी या ठिकाणी आज अशी मागणी करतो की ज्या भारतीय जनता पार्टीच्या ठिकाणी सत्ता आहे, आज त्यांच्या नगरसेवकावर जो अन्याय होत आहे त्यांना जर माहिती मिळत नसेल तर हे बाब फार शर्मेची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, महानगरपालिका बरखास्त करावा अशी माझी या ठिकाणी मागणी आहे.
यावेळी आंदोलनात नगरसेवक प्रभाकर जामगुंडी, नगरसेवक शिवानंद पाटील, नगरसेविका राजश्री कणके, श्रीकांचना यन्नम, बिपिन पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.